नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग आहे पगोल्यांना आलो आहे. हे बघा, पगोले आहेत आपल्याकडे, पगोल्यांना आलो आहे. तर पगोल्या टाकणार आणि काय भेटेल हे तुम्हाला दाखवेलच या व्हिडिओतून. पण पाणी आला नाही आहे अजून, टाईम आहे. हे बघा, अजून काही पाणी आला नाही आहे इकडे. पाणी आला तर आपण पगोल्या टाकू. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओची मजा घ्या. आणि जर आज चिंबोडी लागली आपल्याला तर इथेच कुकिंग करणार आहोत आपण, एक नवीन पद्धतीने कुकिंग करणार आहोत. तर बघायला विसरू नका कशी करणार आहे ते. तर चला आता पगोल्या टाकून घेतो. सुक्यावरच टाकतोय, जिथे जिथे पाणी आलं असेल तिथे टाकेल आणि बाकी असे नॉर्मली टाकून देतो. तर चला आता जावे पगोल्या टाकायला. कशा टाकणार दाखवतो. आता काय एकटाच आहे त्याच्यामुळे जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवतो मी. फक्त व्हिडिओ बघा आणि व्हिडिओची मजा घ्या. जबरदस्त व्हिडिओ होईल आज आपली. तर खूप दिवसांनी आलो आहे पगोल्या ना. तर चला आता टाकायला घेतो पगोल्या. तर मित्रांनो, आता आलोय पगोल्याना, पण कालच्या रात्री जास्त पाणी असल्यामुळे इकडच्या साईडचा बंधारा फुटला आहे. हा बघा, आता पाणी चाललं आहे. हा बघा. तर आज काय होतंय, आज पण पाणी एवढाच घुसेल. अचानक फुटला गेला हा बंधारा. हा बघा, आणि उधाण मोठा असल्यामुळे पाणी आज पण पूर्ण फिरेल गावात, शेतांची वाट लागणार आहे आता. मुस्सा. तर मित्रांनो, आपण लावलोय मुशी पगोल्यांना आणि पहिली पगोली आपण टाकायला चाललोय. हे बघा, ही आपली पहिली पगोली टाकतो, कारण पाणी या साईडला पलटायला टाईम आहे, पण इकडे पाणी आहे. तर पहिली पगोली टाकून घेतो मी. तर पहिली पगोली टाकले. चला आता दुसऱ्या पण टाकून घेऊ हळूहळू. दुसरी पगोली टाकायला दगड आहेत मरणाची, बरेच दिवसातून आलोय. इथे एक टाकली, आता असं टाकत टाकत बघू, जिथे जागा भेटेल तिथे टाकूया आपण.
बुंदा आहे इथे, या बुंद्याच्या खालीच टाकून ठेवतो. तर त्या साईडला जाऊ आणि तसं असं टाकत जिथे जिथे जागा भेटेल तिथे आपण पोगोले टाकून घेऊया लगेच, कारण पहिला एक झारा घेऊया. पाणी अजून काय भरायला एखाद तास अजून जाईल, त्याच्या आधी आपण पटकन घेऊया टाकून पकोले सगळे. एक टाकून घेऊया. अजून एक टाकायचे आपल्याला इथे. पटापट पटापट टाकूया, कारण एखाद झारा आपल्याला भेटेल मस्त. हळूहळू चालावं लागतं. मुळ्या रुपता इथे बघा किती मुल्या दिसत आहेत ना, या मुल्या रुपतात पायाला चांगल्या मजबूत रुपतात. तर इथं टाकून राहणार नाही असं वाटतंय. चला पुढं एक टाकूया अजून, इथं जवळच टाकूया, जास्त अंतरावर नाही. तर आता इथं एक टाकतोय आपण. जरा लांब टाकूया ही, आपल्याकडे अशी जास्त यायची. तर जास्त काही दाखवत नाही, थोडाच दाखवतो टाकताना. 15-16 पकोडे आहेत आपल्या. तर मित्रांनो फायनली आपल्या पकोड्या सगळ्या टाकून झाल्यात. आम्ही 15 पकोड्या म्हणल्या, 15 पकोड्या टाकून झाल्यात आपल्या. आता काय करू, एक 15 मिनिटाची विश्रांती घेऊ आणि 15 मिनिटाच्या विश्रांतीनंतर आपण पकोडे उकवले काय लागते तुम्हाला बघायला भेटेलच. चला आता 15 मिनिटाच्या विश्रांतीनंतर तुम्हाला भेटतो. चला तर सुरुवात आपली पहिली पकोडी उकवायला चाललोय. बघूया काय भेटतंय आपल्याला. ही पहिली पकोली एक छोटी साईज आलंय मस्त, ही बघा छोटी साईज आहे. टाकून घेतो, पुन्हा टाक. पोगळे उकवतोय, मस्त साईज आलं ही बघा. एकटा असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय कॅमेरा चालवायला. चेस्ट माउंट लावून आपण चालवतोय. तर दोन लागलीत, तर पुढची बघूया काय लागते आपल्याला. अजून एक आलो उकवायला. हा मस्त एक छोटी आले, छोटे छोटे येत आहेत पण हे बघा ठीक आहे, चला आता पुढची उकून घेऊया. ही टाकून घेतो त्यात आणि आता पुढची उकवायला जाऊया. आलोय अजून एक उकवायला. अरे एक मस्त छोटी आलंय, हे बघा. छोट्या छोट्या लागतात पण ठीक आहे, जे लागतात ते आता घ्यायला पाहिजे आपल्याला. 3 झाल्या आपल्या, 4 पगोल्या उकवल्या मित्रांनो, 4 पगोल्या उकवल्या, 3 लागल्या. चला पुढे जाऊया आता. मच्छी छोटी छोटी मच्छी जाम आहेत, बोयटा बिटा काय आलाय. एक छोटी आली मस्त, हे बघा एक छोट्या छोट्या आल्या तरी चालतील आपल्या, काय मोठी लागली तर मोठी, नाही तर छोट्या मस्त साईजच्या छोट्या छोट्या लागतात आपल्याला. तर चला आता असं पगोली उकवली, 2 छोटी छोटी आली आपल्याला, हे बघा. तर चला आता पुढे जाऊया. तर मित्रांनो आपल्या सर्व पगोल्या आता उकवून झाल्या. थोडीफार छोटी चिंबोडी लागली, मोठी एक बऱ्यापैकी साईज लागला, बाकी सर्व छोटी साईज आहे. तर आता तर पहिले पालवणीत आपल्याला ही बघा मस्त लागलीत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 लागली चिंबोडी छोटी छोटी, एक मोठी मिडल साईज, बाकी सगळी छोटी आहेत. तर पहिले पालवणीचं आपलं काम झालं आहे, कारण आपल्या घरात खाणारे चारच माणसं आहोत. तर आता काय करू, अजून एक पालवणी घेऊन आपण रेसिपीला स्टार्ट करू. रेसिपी जबरदस्त होणार, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. काय करू, दुसऱ्या पण पकोल्या मी टाकून घेतल्या. वातावरण खूप गरम आहे त्याच्यामुळं घाम सुटलं आहे. तर आता बघूया दुसऱ्या पालवणीला काय भेटतंय. एक दोन पालवणी आपण घेऊया, नंतर मग रेसिपी बनवायला स्टार्ट करू. तर पहिल्या पकोल्यांना जागा करून घेतली, तर आता बघूया काय भेटतंय ते आपल्याला याच्या पुढं. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओची मजा घ्या. तर ही बघा पहिले पालवणीत मोजून मग दाखवली, पण ही बघा लागलीत मस्त. तर आता भेटू 15 मिनिटानंतर परत पालवणी घ्यायला. चला थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. तर आपली सुरुवात केली बांधाजवळची पहिली पगोली उकवते ही बघा. आणि आले छोटी छोटी, आज काय आपल्याला मोठी आपल्या नशिबात दिसत नाही वाटतंय. हे बघा एक मस्त आले छोटी. आले आतमध्ये उकवायला, जागा मग अशी टाकली होती, पण आलं एक चांगली साईज. हे बघा भेटली, जाऊन गेली होती.
तर मित्रांनो, थोडीफार आपल्याला चिंबोडी भेटली, तर आपण आता करूया रेसिपीला स्टार्ट. तर चला, जास्त नाही पण थोडीफार आपल्यापुरते खाण्यापुरते आपण बनवूया. तर चला आता चिंबोडी घेतो मोडून. छोटी छोटी लागली तर आज काय एवढी मोठी चिंबोडी लागली नाही एवढी, तर जी लागली त्याच्यात आपण बनवून दाखवतो. तर चला आता रेसिपीला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, ही बघा आपल्याला छोटी छोटी भेटलेली आहेत. आज काय मोठी आपल्याला चिंबोडी लागली नाही, पण जी लागली त्याचीच आज आपण रेसिपी करणार आहोत. तर ही बघा आता छोटी छोटी आहेत, ती मी तोडून घेतो आणि साफ करतो. हे बघा, ही तोडतोय. पण आज आपल्याला काय मोठी आपल्या नशिबाला नव्हती, जी होती ती छोटी होती. तर आपण याचीच रेसिपी करणार आहोत. तर ही चिंबोडी मी सर्व मोडून घेतो. ही बघा, ही सर्व तोडून घेतो आणि कशी साफ करतो ते दाखवतो आता. येते ना, तर घेतली साफ करायला. ही बघा, आपण डायरेक्ट भाजणार आहोत, त्यामुळं जास्त हे नाही, पूर्ण आतमधून पूर्ण साफ करून घेतो अशी. हे बघ, हे पटापट, आणि मग पुढे दाखवतो काय करतो तो. हे बघा, हे असे साफ करणार आहे सर्व. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओची मजा घ्या. हे बघा पूर्ण असे. आणि एक खासियत आहे, मोठ्या चिंबोड्यापेक्षा छोटा चिंबोडा भरलेला असतो, कारण छोटी चिंबोडी बहुतेक भरलेली असतात, तेव्हा छोटी चिंबोडी खायला एकदम मोठ्या चिंबोडीपेक्षा भारी लागतात. तर मी काय करतो, हे सर्व आता साफ करतो. आणि तर मित्रांनो, हा बघा या चिंबोड्यामध्ये किती गोर आहे, हा बघा पूर्ण. तर ही छोटी छोटी चिंबोडी आहेत ना, ही सर्व भरलेली आहेत. हे बघा, तर आपण काय करू, भाजायचे आहेत ना आपल्याला, तर आपण सर्व त्यांचा गोर काढून घेतोय पहिला. हे बघा, जेवढी छोटी आहेत ना सर्व भरलेली आहेत. हे बघा, जेवढी काढली तेवढी भरलेली आहेत. तर मित्रांनो, ही बघा आपली चिंबोडी, तर त्यांचा आपण गूळ पूर्ण काढून घेतला आहे. तर त्यात आपण आला पेस्ट टाकतोय, हे बघा. आणि आपण घरूनच मसाला आणलाय बनवून, हा बघा, तो मसाला टाकतोय त्याच्यात. आणि चवीपुरतं मीठ, आणि हे पूर्ण आता मिक्स करून घेऊ. हे बघा, हे आपले शिंगरे पण आहेत छोटे, ते पण टाकून घेतो ते. हे बघा मस्त झालं वास. तर ही बघा मस्त लाल झाली आपली, त्यांना मस्त भाजणार आहोत. ही बघा, तर आता काय करू, ही आपली झालेली आहे, तर त्यांना सोडून देऊ 10 मिनिटासाठी आणि आपण आता लाकडा पेटवायला घेऊ. तर आता काय करू, आपण लाकडं पेटवायला घेऊया. पहिली चूल लाकडा दगडं बघतो आणि चुलाचा जुगाड करतो आणि मग दाखवतो. आणि डायरेक्ट आता पटापट घेऊया लावून.
आता अशी आपली लाकडा लावलीत, छोटे छोटे सुके आहेत, पटकन आग पेटते आपली मस्त. ही बघा. तर मित्रांनो, आग तर मस्त पेटली ही बघा. आता आपली चिंबोडी आहेत याच्यावर ठेवून घेऊ सर्व. तर मित्रांनो, आग तर मस्त पेटली ही बघा. आता आपली चिंबोडी आहेत याच्यावर ठेवून घेऊ सर्व. हे बघा आपली चिंबोडी मस्त ठेवून घेऊ. आज काय आपण आणलं नाही बरोबर चिमटा बिमटा, आज काय आपण आणलं नाही बरोबर चिमटा बिमटा. वास एक नंबर सुटलाय तुम्हाला खरं सांगू तर. बघा हे सगळं जो राहिलेला मसाला आहे तो पूर्ण टाकतो याच्यावर. आणि आता मस्त एक थोडं 2 मिनटं हीट कमी करणार आहोत, नाही तर पूर्ण करपून जाते. तर मित्रांनो, आता काय झालं, चिंबोडी आपली ठेवलीत मस्त भाजत ही बघा. तर एक साईड शिजली, ही साईड पण शिजून घेऊ. आणि आपण काय जास्त हीट वाढ आग पेटवली जास्त करायची नाही, एकदम मस्त निखाऱ्यांवर आपल्याला बनवायची आहे, नाहीतर मग पूर्ण चिंबोडी जळून जाते. ही बघा मस्त शिजत आहे आणि वास मस्त सुटला आहे त्यांचा. तर इथंच येऊन इथंच खाण्याची मजा एक नंबर आहे. तर आता एक 5 मिनटानंतर झाल्यानंतर आपण लगेच खायला सुरुवात करू. तर एक झालेली आहे चिंबोडी, ही बघा ही पण झालं आहे, खाली पडली. 2 झाल्या. आपला मित्र आहे रोहित, तो गेला पगोल्या उकवायला, त्याच्यामुळं आपण थांबून राहिलो आहे. तो आल्यानंतर आपण खायला स्टार्ट करू. बघा एक शिंगरा झाला आहे.
वातावरण गरम आहे जास्त, त्याच्यामुळं जमत नाही हे करायला. तरी आता मी काय करतो, सर्व काढतो. हे बघा मस्त शिजलीत आणि इथं 2-3 आपले झालेले आहेत. तर हे सगळं आता काढून घेतो. तर या लोकेशनला चिंबोडी खायला हे बघा मस्त झाली. तर आता रोहित आला की आपण लगेच दोघं खायला सुरुवात करू. आता काय करू, थोडीशी राहिली ते बघा, ही शिजवतो आणि लगेच खायला स्टार्ट करू. तर ही बघा थोडीशी 2-3 राहिलीत आणि आपले अर्धी भाजून झाली ही बघा. तर हा बघा रोहित आलाय. रोहितला काय नाही लागला, 4 लागली. आणि ही बघा आता लागली आम्हाला, ही आम्ही बनवली. तर या बसूया खायला. बघ रोहित कशी झाली,
चिंबोडी एक नंबर, टेस्ट एकदम भारी, एक नंबर,
भारी आहेत ना. तर ही छोटी चिंबोडी आहेत ना मित्रांनो, ही छोटी, ही एक नंबर लागतात खायला. तर या खायला भाजून खाण्याची मजा एक भारी आहे. भारी लागतात ना, छोटी छोटी आहेत, छोटी.
एक नंबर. आणि सगळी चिंबोडी पण भरलेली आहेत, टेस्ट पण एकदम भारी.
तर चला आम्ही खाऊन घेतो. हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तेव्हा पण महाराष्ट्र, बाय.